नमस्कार, आज मी तुमच्यासोबत खूपच महत्त्वाच्या भन्नाट अशा काही टिप्स आणि ट्रिक्स शेअर करणार आहे. नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करायला विसरू नका. तर इथे आपली पहिली टीप आहे. बघा, आपलं दररोजचं भांडे घासायचं काम आपण करतच राहतो, पण त्यामध्ये खूप मोठी चूक होते, त्यामुळे आपलं अजूनच काम वाढतं आणि पैसे वाया जातात. एकतर आपण काय करतो, ओली घासून साबणामध्ये ठेवतो, ज्यामुळे साबण ओली होते आणि खूप जास्त विरघळते. दुसरं तर साबण किंवा स्क्रबर असंच खाली ठेवलं की फरशी आपली पांढरे डाग होतात आणि खूप जास्त ते घाणेरडं दिसतं, घासायला अजूनच काम वाढतं. आणि साबण जास्त विरघळली की काय होतं, एकतर घासणीला जास्त लागते, भांड्याला जास्त लागते, धुवायला वेळ जातो, कधी नजर चुकीने भांड्यावरती साबण राहते आणि साबण तर वाया जातेच. असं भरपूर आपल्याला प्रॉब्लेम येतात आणि परत आपलं काम वाढतं. तर असं होऊ नये यासाठी काय करायचं बघा, आपल्याकडे असणारा प्लास्टिकचा डब्बा अशा प्रकारचा एखादा घ्यायचा, कोणताही डब्बा असू द्या, यूज अँड थ्रो कोणताही डब्बा असा तुम्ही घेऊ शकता. आणि दोन डब्बे असतील तर दोन घ्या, किंवा असं जर त्याचं झाकण असेल तर ते झाकण देखील तुम्हाला वापरता येईल. तर बघा, असं डब्बा आणि झाकण घ्यायचं आणि त्याच्या खालच्या भागावरती आपल्याला छिद्र पाडायचे. एखादं टोकदार गरम वस्तू करून तुम्ही त्यावरती छिद्र पाडू शकता किंवा अशा प्रकारे कात्रीच्या मदतीने असे भरपूर छिद्र पाडायचे. आणि त्यानंतर बघा, असं आपण जिथे भांडे घासतो त्या ठिकाणी याला असं ठेवायचं. म्हणजे काय, एकतर तुम्ही घासणी चुकून कधी विसरून साबणामध्ये जरी ठेवली तरी त्यामधून पाणी पूर्ण असं खाली जाईल आणि आपली साबण वाया जाणार नाही. त्यासोबतच स्क्रबर ठेवण्यासाठी जागा केल्यामुळे आपली फरशी पांढरी पडणार नाही, त्यासोबतच वेगळं असं ऑर्गनायझर घ्यायची गरज पडणार नाही. नक्की ट्राय करा. यानंतरची आपली टीप आहे, आता बघा वातावरण जसं थोडं थंडी सुरू झाली किंवा असं आता संक्रांतीला आपण असे तिळं विकत घेतो किंवा आपल्या घरचे तिळं असतात, तर त्यामध्ये लवकरच जाळी आळी पडते आणि थंडीमध्ये तिळं आपण खातो आणि असे ठेवतो. पण काय होतं, जाळी आळी पडली की स्वच्छता करायला आपला अजून वेळ जातो. तर यासाठी काय करायचं, जी तिळं आहेत ना, तर त्यामध्ये टाकायची थोडीशी साखर किंवा मीठ तुम्ही इथे टाका, दोन्हीपैकी एक जरी टाकलं तरी चालेल. आणि यामुळे काय होतं, आपले तीळ अजिबात खराब होत नाहीत. फक्त तीळ छान उन्हामध्ये वाळवून ठेवायचे, जास्त दिवस ठेवायचे असतील तर. यानंतरची आपली टीप आहे, घरामध्ये लहान मुलं असतील तर हा उपाय नक्की करा. आणि त्यासोबतच इथे बघा मी घेतलेला आहे कापूस. कापूस घ्यायचा, कापूस आपल्याला कडुलिंबाचं तेल घ्यायचं आहे आणि त्यामध्ये असा बुडवून घ्यायचा आहे. कडुलिंबाचं तेल मेडिकलमध्ये खूप स्वस्तात सहज मिळतं. अगदी आपण वेगवेगळे केमिकल किंवा काही कॉईल वापरतो, मच्छर किंवा इतर घरातील कुबट दमट वास घालवण्यासाठी रूम फ्रेशनर विकत घेतो, पण स्वस्तात मस्त हा उपाय करा. कोणत्याही केमिकलशिवाय तुम्ही घरातील भरपूर समस्या दूर करू शकता. तर बघा, कापसा आपण केलेला आहे कडुलिंबाच्या तेलाने ओला, त्यामध्ये मधोमध थोडा मी कापूर ठेवला, नाही ठेवला तरी चालेल, वातीसारखं थोडं केलं की छान हा कापूस जळतो. त्यामध्ये आपल्याला टाकायचे आहे थोड्याशा लवंग आणि एक दोन लवंग टाका आणि तेजपत्त्याची पानं अशी टाकून याला थोडासा घरामध्ये धूर करायचा. लहान मुलं असतील तर नक्की झोपण्या अगोदर करा, म्हणजे मच्छर एकही चावणार नाही आणि कुबट दमट घा वास घालवायचा असेल तरी हे कामी येतं. यानंतरची आपली टीप आहे, घरामध्ये मुलं असल्यावर असे बघा रंग आपल्या घरी येत असतात आणि हे संपल्यानंतर आपण याला फेकून देतो, पण याला फेकून न देता याचा खूप छान तुम्हाला टाकाऊपासून टिकाऊ वापर दाखवते. तर यासाठी आपल्याला डबल टेप घ्यायचा आहे. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. तर इथे आपल्याला डबल टेप घ्यायचा, असं छोटा छोटा कट करायचा आणि जे रंग आहे त्याच्या डब्या त्यावरती आपल्याला समोरच्या झाकणाच्या साईडने याला चिटकून घ्यायचं. अगदी याला पाहून कोणीच म्हणणार नाही की आपण संपलेल्या रंगाच्या बॉटलपासून याला बनवलेलं आहे. दररोजच्या कामामध्ये कामी येणार एक ऑर्गनायझर आपलं बनवून तयार होईल. दिसायलाही खूप सुंदर दिसतं. आणि आता बघा यामध्ये डबल टेप लावला, त्याचा वरचा भाग पांढरा जो कागद आहे तो काढून टाकते, म्हणजे याला आपल्याला घरामध्ये कुठेही लावता येईल. तुम्हाला पाहिजे तिथे सोयीनुसार तुम्ही याला असं लावू शकता. आणि बघा असं खूप छान व्यवस्थित हे चिटकतं. त्यानंतर यामध्ये आपण ॲज अ ब्रश होल्डर म्हणून याचा वापर करू शकतो. ब्रश स्टँड यामध्ये आपल्याला हे म्हणून वापरता येईल. त्यासोबतच इतर चमचे किंवा काही वेगळं असं तुम्हाला यामध्ये अडकून ठेवायचं असेल ते देखील तुम्ही सहज ठेवू शकता. तर बघा किती सुंदर दिसत आहे, नक्की तुम्ही पण बनवा आणि मित्रपरिवारासोबत आवडलं असेल तर शेअर करा. यानंतरची आपली टीप आहे, यासाठी बघा एका वाटीमध्ये मी घेतलेलं आहे थोडंसं दही. दही घेऊन त्यामध्ये आपल्याला थोडंसं लिंबू पिळायचं आहे, लिंबाचा रस, आणि जे लिंबाची साल आहे ना तर ती फेकून न देता त्याचा देखील आपण वापर करणार आहोत. तर बघा लिंबाच्या सालीचा आपण अशा प्रकारे आपल्या घरातील तांबे पितळेची भांडी देवाच्या मूर्त्या स्वच्छ करण्यासाठी वापर करू शकतो, ज्यामध्ये की केमिकल वापरायची गरज पडत नाही, हात खराब होत नाहीत आणि खूप कमी मेहनतीमध्ये कमी वेळेमध्ये आपली ही तांब्या पितळेची भांडी छान स्वच्छ होतात, चमकतात. अगदी देवाच्या मूर्त्या केमिकलने साफ करणं मनाला चांगलं वाटत नाही, तर अशा प्रकारे दह्यामध्ये थोडंसं लिंबू पिळून तुम्ही हे आपलं अवघड किचकट काम सोपं करू शकता. आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, असेच नवनवीन व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत राहते. यानंतरची आपली टीप आहे, आपल्या बघा आता सीझन जसं जसं येतं तसं वेगवेगळ्या सीझनमध्ये वेगवेगळे फळं वेगवेगळ्या भाज्या येत राहतात. आता वाटाण्याच्या शेंगा भरपूर येतात, स्वस्तात मस्त भरपूर मिळतात, हेल्दी असतात, ला भरपूर जणांना आवडतात. भाज्या किंवा इतर recipe आपण करतो, पण भरपूर अशा शेंगा सोलायच्या म्हणलं की आपला वेळही तसाच जातो. आता जास्त वेळ एक एक शेंग सोलत घालण्यापेक्षा आपण एक छोटंसं काम करू शकतो, ज्यामुळे आपल्या पूर्ण ज्या वाटाण्याच्या शेंगा आहेत त्या सोलून अगदी आपल्याला तयार मिळतील, त्याचे जे शेंगदाणे आहेत आणि ते अगदी वेगळं होईल. तर त्यासाठी काय करायचं बघा, इथे आपल्याला घ्यायचं आहे थोडंसं कोमट पाणी आणि पाणी असं घ्यायचं, त्यामध्ये आपण टाकणार आहोत शेंगा. आता मी ते थोड्याच तुम्हाला दाखवत आहे कारण मी आधीच भरपूर अशा शेंगा सोलून ठेवलेल्या आहेत. काही कार्यक्रम असेल, भरपूर अशा शेंगा सोलायच्या असतील तर तुम्हाला ही ट्रिक खूप कामी येईल. तर बघा ब असं गरम पाण्यामध्ये कोमट पाण्यामध्ये या शेंगा फक्त दोन मिनिट अशा ठेवायच्या, झाकून हे ठेवायचं, म्हणजे गरम पाण्यामध्ये या छान वाफल्या जातात. जास्त काही गरम वाफल्या जात नाहीत, कारण की काय होतं तुम्ही जर गॅसवरती याला उकळत ठेवलं तर हे खूप जास्त शेंगदाणे असे वाफल्या जातात, पण यामुळे फक्त वरचा भाग असा वाफल्या जातो, ज्यामुळे आपल्याला शेंगदाणे जर वाफलेले नको असतील तर ते देखील व्यवस्थित मिळतात. आणि आता बघा एकतर काय तुम्ही अशा प्रकारे शेंग मऊ झालेली असते तर फक्त हाताने जरी दाबली ना तरी अशा प्रकारे त्यामधील वाटाणे बघा असे आपोआप बाजूला होतात. खूप सोपं जातं सोलायला, पण यामध्ये पण एक एक शेंग आपल्याला घेऊन सोलत बसायची गरज पडत नाही. जास्त तर शेंगा काय होतात त्याचे जे अशा प्रकारे ओपनच होतात, आपोआपच त्या खुलतात गरम झाल्यामुळे, त्यामुळे याला सोलत बसायची एक एक गरज पडत नाही. फक्त काय करायचं, एखादी तुमच्याकडे असणारी गाळणी किंवा चाळणी घ्यायची आणि त्यामध्ये आपल्या ह्या शेंगा टाकायच्या ज्या मऊ झालेल्या असतात त्याचे टरफलं जास्त तर काय वाफल्यामुळे जसं म्हणलं त्याचे तोंड आपोआप उघडले जातात आणि असं एखाद्या चाळणीमध्ये किंवा गाळणीमध्ये याला टाकायचं आणि एक अशी प्लेट वरून घ्यायची आणि त्यानंतर याला फक्त असं हलवायचं. काही सेकंद हलवल्यानंतरच एकमेकाला घासून आणि अगोदरच याचे तोंड ओपन झाल्यामुळे त्याच्यावरचा जो भाग आहे, शेंगा ज्या आहेत ना तर ते खूप छान व्यवस्थित सोलल्या जातात. म्हणजे त्याचे जे वाटाणे आहेत ना ते आपोआप त्याच्या टरफलांपासून असे वेगळे होतात आणि एक एक आपल्याला शेंग घेऊन सोलत बसायची गरज पडत नाही. तर बघा किती छान आपण ट्रिक शोधलेली आहे. तुम्ही पण या सीझनमध्ये शेंगा अशा प्रकारे छान कमी वेळेमध्ये भरपूर सोलून वाटाणे तयार करून ठेवा फ्रीजमध्ये, जेणेकरून ऐनवेळी तुम्हाला भाज्या बनवण्यासाठी किंवा इतर रेसिपीजसाठी लहान मुलांना देण्यासाठी अगदी सहज ते मिळतील. म्हणजे ऐनवेळी तुम्हाला वेळ द्यायची गरज पडणार नाही. आणि एका दोन जर टरफलामध्ये शेंगा हे वाटाणे अडकले असतील तर ते तुम्ही अगदी असं हाताने जेव्हा याला उचलाल टरफल तर लक्षात येईल की यामध्ये वाटाणे आहे किंवा नाही, तर तो तुम्ही एका दोन वाटाणे हाताने बाहेर काढू शकता. जसं की यामध्ये बघा एक दोन वाटाणे अडकले होते आणि लगेचच तुमचं काम झालेलं असेल. एकदा ट्राय करून बघा, खूप सोपी ट्रिक आहे. आणि तुमचे काही या संबंधित प्रश्न असतील, क्वेरीज असतील तर मला कॉमेंट बॉक्समध्ये विचारा, मी लवकरात लवकर त्याचे उत्तरं देईल. नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर हवा आहे मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.